पुराने भयभीत झालेल्या श्री गुरुदत्त शुगर छावणीवरील नागरिकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्यासाठी संगीतमय कार्यक्रम. टाकळीवाडी, तालुका शिरोळ येथील श्री गुरुदत्त शुगर पूरग्रस्त छावणीत सुमारे पाचशे नागरिक आहेत. आपली शेती, घर पाण्यात गेल्याचं दुःख त्यांच्या चेहऱ्यावर पूर्णपणे दिसून येत आहे. अनेक स्वप्ने बाळगलेली असतात, ती पूर्ण होतात की नाही या चिंतेत आहेत. चेहऱ्यावर हास्य उमटलेलं नाही. अनेक नागरिक चिंतेत आहेत. पुरामुळं आर्थिक नुकसान आता सोसावं लागणार आहे. शेतातून उत्पन्न आता येणार नाही. सर्व पिकं पाण्याखाली आहेत. शेतकरी संकटात सापडलाय. शेतकऱ्याच्या मनात अनेक विचार येत आहेत. आलेल्या परिस्थितीशी दोन हात करणं हे महत्वाचं आहे. यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्यासाठी मनोरंजन कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. यातीलच एक पूरग्रस्त नागरिकाने अतिशय सुंदर असं गाणं म्हटलंय. यामुळे अनेकांच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं. थोडीशी दडपण कमी झाली. मनावर ताणतणाव कमी होण्यासाठी मदत होईल या हेतूनं हा संगीतमय मनोरंजन कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. अनेक डायलॉग, गाणी यामध्ये समावेश करण्यात आलेली होती. शिवार नेट शिवार नेटवर्क, संजय चव्हाण.
Quality quality.